नमस्कार मित्रांनो, तर मागच्या वेळेला आम्ही व्हिडिओ टाकलेला 27 गायींचे पशुखाद्याचे नियोजन. तर त्या व्हिडिओला आम्हाला एका दादानी कमेंट केली की पशुखाद्य कोरडे दिले तर मिनरल मिक्सचर पावडर खात नाहीत तर काय करावे. त्यावरती आम्ही आज हा व्हिडिओ बनवला आहे त्या दादांसाठी. ते दादा काय बघतात काय ते व्हिडिओ आता काय बघतात काय मला काय माहीत नाही, तरी पण मी त्यांच्यासाठी आता आजचा व्हिडिओ बनवला आहे. आशा करतो की तो व्हिडिओ आजचा ह्यो ते बघत असतील. आणि जर आमच्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर असेच नवीन नवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवरती बघायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि लवकरात लवकर व्हिडिओ तुम्हाला बघायचे असेल तर बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून काय होईल तुम्हाला आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन पडेल. तर चला मेन मुद्द्यावर येऊया. तर आम्ही आमच्या फार्मवरती काय करतो, आमच्या पण पहिल्या पहिल्यांदा गाई भुशात आम्ही पावडर घालायचो आणि गाई खात नव्हत्या. आणि काय व्हायचं, पशुखाद्यामध्ये पावडर घातल्यामुळं काय व्हायचं, पशुखाद्य खायचं आणि तळाला पावडर राहून जायची. तरी पण आम्ही पाणी सोडायचो, खरं पाणी असे शेवटच्या एकाच गाईपाशी जाऊन शेवट व्हायचा नाही पाण्याचं, त्यामुळं पाण्यातनं शेवटला पावडर सगळी एका गाईखाली जायचं. आणि ते पशुखाद्य खाल्ले की शेवटला कोरडा भुसा असल्यामुळं तळाला तसंच मिनरल मिक्सचर राहायचं. मग नंतर आम्ही काय आमच्या फार्मवरती करायला लागलो, आयडिया काय केली, वैरण घालतो त्यातच आम्ही पावडर मिक्स करायला लागलो. पूर्ण वरनं एक टोपान प्रत्येक गाईला वतायचं आणि नंतर वेगळे चांगल्या प्रकारे त्याचं मिश्रण करायचं, म्हणजे जेणेकरून एकाच जागी राहिलं ते खाणार नाही ना, त्यासाठी आपण चांगलं वैरणीमध्ये मिक्स करायचं. आणि तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघत असाल तर कसा योग्य प्रकारे ते मिनरल मिक्सचर वैरणीमध्ये मिसळत आहे. हे कालवडी तर काय करायच्या, सगळंच मिनरल मिक्सचर तळाला ठेवायचं, काहीच खायचं नाही, गाई जरा जरा खायचं तरी. मग आजची कालवडी आपली उद्याची गाय आहे, कालवडी चांगली झाली तर आपले तरच आपला गोठा फायद्यात येऊ शकतो. तर आता तुम्हाला मिनरल मिक्सचरचे मेन फायदे सांगतो. आधी आता तुम्हाला सांगतो मिनरल मिक्सचरमध्ये आधी घटक काय असतात. तर मेन म्हणजे कॅल्शियम असते, फॉस्फरस असते, मॅग्नेशियम असते, पोटॅशियम असते, सोडियम असते आणि क्लोरीन असते आणि सल्फर असते. हे मेन घटक मिनरल मिक्सचरमध्ये चांगल्या प्रकारे असतात. पाड्या जर तब्येतीवरती जर त्वचेवर जर केस जर उभारले असतील, जास्त आले असतील किंवा त्वचा त्यांची चांगली चमकदार दिसत नसेल, त्वचेवर शाईन किंवा लव चांगली आली आणि असे पण म्हणतात, तर ती दिसत नाही तर एकदा मिनरल मिक्सचरचा अभाव आहे, तुम्ही मिनरल मिक्सचर वापरत नाही, वरून नुसती वैरण घातली म्हणून नाही, तर आपण सगळे त्यांचं घटक वैरणमधून जायला पाहिजेत. मिनरल मिक्सचरमुळे फायदे काय माहिती आहे? जनावरांचे अपचनचा त्रास होणार नाही, जनावरांची फॅट जो फॅट SNF लागणार, जो जनावरांची रोगप्रतिकारशक्ती वाढणार आणि कालवडी लवकर गा गा माझा येणार किंवा गाब जाणार. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल की संपूर्ण गव्हाण्यामध्ये गायींनी चारा संपवला आहे, काहीच शिल्लक ठेवलेलं नाही. जर बघा, असंच तुम्ही पण वैरणमध्ये मिनरल मिक्सचर मिक्स करा. आणि काहींची समस्या जास्त आहेत की व्याल्यानंतर गायींची वार पडत नाही. तर आमच्या पण गोट्यावर ते असाच गायींची वार पडायची नाही. तर नंतर आम्ही काय करायला लागलो, आमच्या काय कारण होतं त्याचं, तर मिनरल मिक्सचर आम्ही गाभण काळात घालायचंच नाही. तर मग तुम्हाला मिनरल मिक्सचर जर जर फार खर्च होत असेल तर आपण गाभण काळात व्याला झाल्यानंतर महिनाभर अगोदर मिनरल मिक्सचर वापरा. पशुखाद्यामध्ये जरासं तुम्ही मीठ वापरा, त्यामुळे काय जरा पशुखाद्याला चव लागेल आणि चांगल्या प्रकारे जनावरं पशुखाद्य खातील. तर भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका.